जुन्नर तालुक्यातील घंगाळदरे गावात राहणाऱ्या पतीकडून आपली कागदपत्रे आणण्यासाठी गेलेला अलका शंकर बांबळे हिचा पती शंकर बांबळे याने कोयत्याने सपासप वार करत खून केला होता. ही घटना एकवीस मार्च रोजी घडली होती. यानंतर आरोपी शंकर बांबळे हा पळून गेला होता. याबाबत जुन्नर पोलिसांनी कसून शोध घेऊन सुद्धा शंकर बांबळे यांचा काहीच थांगपत्ता लागत नव्हता. अखेर एल सी बी पथकाने शंकर बांबळे याला शोधण्याचं आव्हान स्वीकारलं. काल दिनांक सतरा एप्रिल रोजी आंबेगाव तालुक्यातील आहुपे येथील जंगलातून एल सी बी पथकाने शंकर बांबळे याला शिताफीने अटक केली. प्रचंड उपासमार झाल्यामुळे शंकरची तब्येत नाजूक झालेली होती. एल सी बी पथकाने शंकर बांबळे याला जुन्नर पोलिसांच्या ताब्यात दिले असून त्याला आज कोर्टामध्ये हजर करण्यात येणार आहे. कौटुंबिक वादातून हे भांडण झाले होते. सदर भांडणामध्ये शंकर बांबळे याला राग अनावर झाल्याने त्याने त्याची पत्नी अलका बांबळे हिच्यावर धारदार कोयत्याने वार करत तिचा खून केला होता. यानंतर हा आरोपी दुर्गादेवी आंबे हतवीज आहुपे घाटमाथा जंगलामध्ये पळून गेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक फौजदार दीपक साबळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की आरोपी शंकर बांबळे हा आंबेगाव तालुक्यातील आहुपे जंगल घाट परिसरामध्ये लपून बसलाय. मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शाखेच्या पथकाने आहुपे जंगल परिसरात आरोपीचा शोध घेऊन त्याला शिताफीने ताब्यात घेतले. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, राजू मोमीन, संदीप वारे, अक्षय नवले, जुन्नर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे, पोलीस शिपाई विजय जंगम यांनी केलेली आहे. JUNNAR TIMES, Junnar.